हाजी हमीद तकिया ट्रस्टच्या वतीने सिव्हिल हडको सावेडी या ठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त नागरिकांसाठी मोफत नाडी परीक्षण आणि रक्तदान शिबिर घेण्यात आले. या शिबिरात महिलांसह ज्येष्ठ नागरिकांचे नाडी परीक्षण करून गरजूंवर उपचार करण्यात आले. तर रक्तदान शिबिरात युवकांनी उत्स्फूर्त रक्तदान केले. या शिबिराचे उद्घाटन ट्रस्टीचे चेअरमन सय्यद साबीर अली यांच्या हस्ते झाले. यावेळी ट्रस्टचे मुख्य विश्वस्त साबीर अली सय्यद, विश्वस्त मेहबूब अली सय्यद, निसार अली सय्यद, जाहिद अली सय्यद, गालिब अली सय्यद, मोहम्मद अली सय्यद, रजा सय्यद, फैजान सय्यद, सरफराज सय्यद, हारून सय्यद, जाफर अली सय्यद, हमीद्दीन शाह सय्यद, बिलाल सय्यद, रेहबर अली सय्यद आदींची उपस्थिती होती. माजी महापौर अभिषेक कळमकर म्हणाले की आरोग्य सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, तर रक्तदानाने एखाद्याचा जीव वाचवण्याचे समाधान मिळते. आरोग्य सेवेतून गरजू घटकांना आरोग्य सुविधा उपलब्ध होत असल्याने त्यांना शिबिराचा आधार मिळत असल्याचे त्यांनी सांगितले. साबीर अली सय्यद म्हणाले की धावपळीच्या जीवनात आरोग्याच्या गंभीर समस्या निर्माण झाल्या आहेत. वेळोवेळी तपासणी झाल्यास नागरिकांना गंभीर आजारांना तोंड द्यावे लागत नाही. नाडी परीक्षण आयुर्वेदाच्या माध्यमातून जीर्णव्याधी आणि आजार संपवण्यासाठी उपयुक्त ठरत असल्याचे त्यांनी सांगितले. आयुशक्ती आयुर्वेद हेल्थ सेंटर आणि अष्टविनायक ब्लड बँक यांच्या सहकार्याने मोफत नाडी परीक्षण आणि रक्तदान शिबिर संपन्न झाले. नाडी परीक्षण शिबिरात सांधिवात, त्वचेच्या समस्या, लठ्ठपणा, गॅस आणि आम्लपित्त संदर्भात तपासणी करून मार्गदर्शन करण्यात आले. डॉक्टर मनीषा वगडखैर, डॉक्टर सिद्धी सोनवणे, मिलिंद भिंगारदिवे यांनी नाडी परीक्षण केले. रक्तदान शिबिरासाठी ब्लड बँकचे स्नेहा सोनवणे, संदीप पाटोळे, वनिता श्रीपद, देविदास परभणे यांनी परिश्रम घेतले.
सर्व ब्लड डोनर्सला या ठिकाणी प्रथमतः अभिनंदन व्यक्त करतो. असे कार्यक्रम या ठिकाणी स्तुत्य कार्यक्रम घडले पाहिजे. अनेक संस्था असतात, अनेक मित्रमंडळ असतात, प्रत्येकाची कार्यक्रम करायची पद्धत वेगळी असते, परंतु ज्या वेळेस सामाजिक सलोखा राखण्यासाठी, समाज उपयोगी कार्यक्रम करण्यासाठी कुणीतरी तरुण पुढे येतात, त्यावेळेस मनाला एक वेगळा आनंद होतो. सोनूभाईंनी आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराने जे हा आजच्या पंधरा ऑगस्टच्या दिनानिमित्त ब्लड डोनेशनचा जो कॅम्प राबवला त्यासाठी त्यांचं खूप खूप कौतुक करून अभिनंदन व्यक्त करतो. आणि यापुढे देखील साबीरभाई यांनी असंच तरुणांना, आमच्या सारख्यांना मार्गदर्शन करत राहावं. या नगरमध्ये बरंचसं काही चांगलं काम गरीब जनतेसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी हे सातत्याने करण्याची गरज आहे.
डोनरचा जो काही कार्यक्रम झाला तो एकदम म्हणजे एकदम अतिउत्तम आणि सर्वश्रेष्ठ नगर शहरामध्ये झाला. याचे मी मनापासून धन्यवाद देतो सर्व.
सबसे पहले जिन्होंने भी ये आयोजन किया है, उन सबका शुक्रिया अदा करना चाहूँगी. उन्होंने बहुत अच्छे तरह से हमारी सहायता की और एक तरफ से समाज के लिए भी एक बहुत बड़ा योगदान था कि उन्होंने हमें एक मौका दिया कि उनके हेल्थ इश्यूज़ को हम सुधार सके, जान सके. इसलिए मैं सबका बहुत शुक्रिया अदा करती हूँ.
पंद्रह अगस्त के मौके पर सैयद हाजी हमीद तकिया देवस्थान ट्रस्ट इनके जानिब से यहाँ पे एक शिविर कायम किया था हम लोगों ने सुबह से. तो जो भी यहाँ पे हमारे ब्लड डोनेट वाले हैं और बाकी के हमारे ये आयुष आयुष शक्ति के डॉक्टर्स हैं हमारे, उनका मैं तहे दिल से शुक्रिया करता हूँ कि उन्होंने यहाँ पे बहुत अच्छी तरह से लोगों को यहाँ पे लाभ से लेके अभी शाम के साढ़े छः बज रहे.
स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांस हार्दिक शुभेच्छा. प्रथम मी सय्यद हाजी हमीद ताकिया देवस्थान ट्रस्ट यांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी अ, दुसऱ्या वेळेस आम्हाला या कॅम्पसाठी बोलवलं. हे जे आरोग्य शिबिर त्यांनी जे भरवले, अत्यंत उत्तमरित्या त्यांनी भरवलेलं आहे. नियोजनबद्ध एकदम पूर्ण दिवस कार्यक्रम झाला आणि बऱ्याच पेशंटनी याचा लाभ घेतला. त्याबद्दल या ट्रस्टचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि आयुशक्तीतर्फे यांना मी बेस्ट ऑफ लक म्हण म्हणतो. त्यांच्या पुढचे जेवढे काही प्रोग्राम्स असतील किंवा जे काही प्रोजेक्ट्स असतील, त्यां त्या प्रोजेक्टसाठी त्यांना आयुशक्तीतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
N T V news Marathi, Ahmednagar.